नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, फ्लावर पिकावर अळी ही सगळ्यात मोठी समस्या आहे आणि या समस्येसाठी आपल्याकडं शेतकरी जे आहेत खूप वेगवेगळे कीटकनाशक फवारतात. आता कीटकनाशक म्हटल्यावर त्याला काही लिमिट नसतं. जर अळी मरलीच नाही किंवा मेलीच नाही, कंट्रोल झाली नाही, तर त्याला अगदी 3-3 हजार रुपयेपर्यंत फवारणे आहेत आणि ते शेतकरी करतात. तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये लाईव्ह दाखवणार आहे. एकतर पहिली गोष्ट, कोणत्याही कीटकनाशकाला एवढं खर्च करण्याची गरज नाही, 700 रुपयेसुद्धा खर्च करण्याची गरज नाही. मी तुम्हाला वेळोवेळी व्हिडिओ देतोय, परंतु आज फ्लावर स्वतः माझ्या प्लॉटमध्ये आहे. जवळजवळ एक महिन्याचा पर्यंत प्लॉट हा झाला आहे आणि आता कुठंतरी अळी दिसते. तर मी तुम्हाला सांगणार आहे की नियोजन काय करायचं आहे, कसं करायचं आहे आणि कशा पद्धतीनं आपल्याला त्याच्यावर कंट्रोल मिळवायचा आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेलं प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, इथं तुम्ही पाहताय आपला डांगर जो प्लॉट आहे, डांगर, वांग आणि फ्लावर हा अर्ध्यात एक प्लॉट आहे. पलीकडं लाल कोबी आहे. तर वेगवेगळी पिकं आपण इथं घेतोय. आता याच्यामध्ये फ्लावर जो आहे हा जवळजवळ एक महिन्यापर्यंत आलेला आहे. आता याच्यामध्ये काही ठिकाणी वाढ चांगली आहे, ज्या ठिकाणी पाणी चांगलं जात आहे त्या ठिकाणी चांगली वाढ आहे, ज्या ठिकाणी पाणी थोडंसं कमी जात आहे त्या ठिकाणी वाढ जी आहे ही कमी आहे. आता पाणी कमी जात आहे म्हणजे काय, तर एक पहिली गोष्ट माझं बजेट जे आहे हे कमी होतं आणि कमीच बजेटमध्ये मी सगळं नियोजन केलेलं आहे, त्यामुळं काही ठिकाणी कमी जातं आहे, काही ठिकाणी जास्त जातं आहे, परंतु वाढ जी आहे तर थोडीफार नॉर्मल इकडं तिकडं आहे. आता समस्या काय आहे तर आळी पडते. आता तुम्हाला इथं दाखवतो मी, पहा हा झाड आहे फ्लावरचं आणि याच्यावर जर तुम्ही व्यवस्थितरित्या जर पाहिलं तर पानं खायला सुरुवात केली आणि पानं खाल्लेत कशाने तर पहा ही अळी आहे, हिरवी अळी. तर ही अळी आपल्याला आता आपल्या फ्लावरवर दिसली आहे आणि जास्त प्रमाणात हीच अळी आहे. आता ही अळी जी आहे तर याच्यावर आपण ताकंडीची फवारणी केली आणि तुम्ही पाहू शकता की आताही ती हालचाल जी आहे तिची पूर्णपणे बंद झाली आहे. आणि ती आता काय करेल, एकतर ती 100% मरून जाईल. पहिली गोष्ट, जर नाही मरली तर ताकंडीचं प्रमाण जे आहे हे थोडंसं जास्त जर वापरलं तर ती मात्र मग लवकरच काही वेळातच मरते. हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, जर ती मेली नाही तर ती त्या पानावर परत जाऊन ते पान खाऊ शकत नाही, कारण एक प्रकारचं हे जे गॅस पॉयझन जे तयार होतं तर ते पानावर पडल्यानंतर कमीत कमी 15 दिवस तरी अळी वगैरे काही खात नाही. आता मोठमोठे ज्या अळ्या राहतात, एकदम टपोऱ्या टपोऱ्या ज्या अळ्या असतात तर त्याच फक्त जिवंत राहतात. तर मग त्या कंट्रोल करण्यासाठी एकतर तुम्ही पहिली गोष्ट फक्त ताकांडीच मारा, इतर कीटकनाशक मारू नका. त्याचं कारण असं आहे की आपल्या प्लॉटवर जे पक्षी येतात हे पक्षीसुद्धा त्यांची नजर खूप बारीक असते आणि ते अशा अळ्यांना लगेच ओळखतात आणि लगेच खेचतात, तर ते लगेच खाऊन टाकतात. पण जर त्याच्यावर तुम्ही कीटकनाशक मारलेलं असेल किंवा 2-3 दिवसामध्ये जर कीटकनाशक मारलेलं असेल तर पक्षी ती अळी खाऊ शकत नाही, परिणामी ती आपल्या प्लॉटवरच राहते आणि नैसर्गिकरित्या जी क्रिया व्हायला पाहिजे ती होत नाही. मग तिथं मात्र तुम्हाला चांगलं चांगलं स्ट्रॉंग कीटकनाशक मारावं लागतं. आता पहा, जवळजवळ अर्धा मिनिट होऊन गेला आहे, तिची हालचाल जी आहे पूर्णपणे बंद झालेली आहे, अजून जिवंत आहे परंतु हालचाल जी आहे ही जवळजवळ बंद झाली आहे आणि ती आता काही वेळामध्ये पूर्ण झांजून जाऊ शकते किंवा तिच्या डायजेस्टिव्ह सिस्टमवर परिणाम होऊन ती मरणार आहे. तर हा एक सोपा उपाय आहे जो तुम्ही करू शकता आणि लाईव्ह याच्यासाठी दिलं आहे की ही फवारणी करायची कधी. आता बऱ्याच वेळा काय होतं की शेतकरी म्हणतात की फ्लावरवर आम्हाला काही रिझल्ट त्याचा आला नाही. तर हा रिझल्ट येण्यासाठी सगळ्यात पहिलं तुमचं रोज ऑब्झर्वेशन असायला पाहिजे प्लॉटमध्ये. आता माझ्या प्लॉटमध्ये साधारण एक 10 ते 15 झाड आहेत, परंतु त्याची फवारणी मात्र मी खूप लवकर घेतली आणि हेच ऑब्झर्वेशन तुम्हीसुद्धा करणं खूप गरजेचं आहे. तुमचं काही काम नसू द्या प्लॉटमध्ये, तरीसुद्धा रोज प्लॉटमध्ये फिरलं तर तुम्हाला ते कळेल की कुठं आपल्याला काय प्रॉब्लेम जाणवतोय, कशा ठिकाणी काय समस्या येते. याच्यावर लवकर जर कंट्रोल केला तर तुम्हाला अतिशय कमी खर्चामध्ये हे पीक निघू शकतं. नाहीतर मग तुम्ही याच्यावर तुम्हाला खर्च करावा लागेल, खूप जास्त खर्च होईल आणि हातामध्ये काहीच येणार नाही. तर मित्रांनो, ताकंडीची फवारणी करताना लक्षात घ्या, ज्यावेळेस अळी असेल तर अशा वेळेस तुम्ही प्रमाण थोडंसं वाढवून घ्या. जे 200 किंवा 250 मिलीचं जे प्रमाण आहे त्याच्यामध्ये आणखी 100-150 मिली ॲड करा, काही फरक पडत नाही थोडंसं जास्त गेल्याने, कारण कोणतंही कीटकनाशक वापरलं तरी तुम्हाला त्या कीटकनाशकापेक्षा कमी खर्च हा ताकांडीचा लागणार आहे. नैसर्गिक असल्यामुळं इतर घटकही आपल्या पिकाला मिळतातच आणि अळी जी आहे ही लवकरात लवकर कंट्रोल होते. हे पहा, अळी अजून आहे त्याच कंडिशनला आहे आणि आता काही वेळामध्ये ही बिचारी जाणार आहे. आणि विशेष म्हणजे ही आता जर मी इथं टाकली, मी आता इथं टाकून देतोय, पाहूया तिची काय हालचाल होते किंवा हिला पक्षी घेतोय का. थोडीसं नजर असेलच, परंतु एक लक्षात येऊन जाईल, तिने हालचाल जर केली तर ती समजा जिवंत आहे आणि ती दिसेलच, या 1-2 झाडामध्येच ती आपल्याला दिसणार आहे. बाकी व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांना अजून माहिती नाही आहे ताकंडी काय आहे तर चॅनलवर जा आणि ताकंडी खत सर्च करा, तिथं तुम्हाला प्रॉपर व्हिडिओ दिलेला आहे. कसं बनवायचं, किती बनवायचं, काय प्रमाण घ्यायचं, किती दिवस ठेवायचं, किती दिवस ठेवायचं हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण फक्त तयार केलं म्हणजे झालं असं नाही. प्रॉपर रिझल्ट येण्यासाठी त्याला मुरवावं लागतं, किती दिवस ठेवायचं आहे त्याची सगळी डिटेल माहिती चॅनलवर आहे. धन्यवाद.